नमस्ते मित्रमंडळींनो, झाड आंब्याचं आहे, सगळ्यांच्या परिचयाचं आहे, विशेष काही नाही. अशी कोणी व्यक्ती सापडणार नाही की त्याला आंब्याचं झाड माहिती नाही आहे. झाडाचे आपण आंबे खातो, कैऱ्याचं लोणचं बनवून पण खातो, परंतु क ती जर मनात जर आलं ना तर याची जी पानं आहेत ना, पानं चघळत जावा. याची पानं जर चघळली ना तर मुखशुद्धी होते, दाताचं आरोग्य, हिरड्याचं आरोग्य खूप छान होतं आणि छान राहतं, मुखदुर्गंधी येत नाही. आणि आणखीन पुढचा उपयोग सांगतो, हे रक्तातली साखर नियंत्रित करतं. अशी ही आंबा वनस्पती आहे. सगळ्यांना सहजरित्या जवळ आसपास कुठेही आंब्याचं झाड पाहावयास मिळतं. मजेनी त्याचं जे पान आहे ना, ते पान जरूर चघळा, मुखशुद्धी खूप सुंदर होईल. शुगर पेशंटची शुगर त्यातले त्यात नियंत्रित व्हायला ह्या झाडाच्या पानांद्वारे मदत होईल. असं हे पावित्र्याचं, मंगलतेचं प्रतीक असलेलं आंब्याचं झाड आहे. आपल्या धार्मिक विधी आहे ना, याच्याशिवाय पूर्ण होतच नाही. जा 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 आंब्याची डहाळी घेऊन या, हा शब्द आपल्याला जाणीवपूर्वक ऐकायला मिळतो. मग थोडेसे औषधी उपयोग देखील समजून घ्या ना. म्हणून मुखशुद्धीसाठी आहे ना, याच्या पानाचा वापर आहे ना जरूर करा. Thank you मंडळी.